वळून तू कधीच गेला का माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार. शोधू कुठर, धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर. श्वास हे लहान, श्वास हे लहान, बदलली किती जन्म मी, पायाची वाहन होऊ दे एकदा तरी. डोळे मिटून घेतो मी तुझ्या पाशी येतो, डोळे मिटून घेतो मी तुझ्या पाशी येतो. मांडी तुझी दे सदा माझ्या उशाला, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या.
छत्रपती शिवाजी महाराज गणेश मंडळाच्या वतीने शिवजयंती साजरी. मुरुम, तारीख 19. येथील यशवंतनगर पाण्याचे टाकी भागातील छत्रपती शिवाजी महाराज गणेश मंडळाच्या वतीने श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी चिमुकल्या शिवप्रेमींनी विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे सादरीकरण व गीत गायन करून महाराजांना अभिवादन करण्यात आला. या प्रसंगी मंडळाचे सर्व प्रमुख पदाधिकारी, सदस्य, शिवप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हट बाजूला हो तू पोरा रे, हट बाजूला हो तू पोरा रे, लावू नको तुझं पोरा रे, राजा तुझं कागद राही.
दुनिया माया जाल मनुजा जाग जरा.
आओ बच्चों तुम्हें दिखाए झांकी हिंदुस्तान की, इस मिट्टी से तिलक करो ये धरती है बलिदान की.
मावळ आम्ही, वादळ आम्ही, अरे मरणाचा भीत काळ आम्ही, रणमस्तांची जात आमची, अरे भ्या कुणाला धावतोर. हिंस तलवारीशी नाद हे मातीशी, भाकर सरणावरची रोज रखायाची, रयतेचा राजा त्यो निहास रचायाच, जिकत नाही जवर तवर झुंजत रायाच. तुकडे तुकडे झाले तरी बी कना कनान झुतकर. हे मेला मन जाग यावी अशी त्याची फासाड. हा मेला मन जाग यावी अशी त्याची फासाड. मराठी मातीची त्योच है आसार. दुश्मनांना ठाव देई शिवरायांचं नावर, दुश्मनांना ठाव देई शिवरायांचं नावर. हे शंभू शंकराच नव राजगड दावर. शिवराज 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 राजार, शिवराज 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 राजार. हे इथं पाय ठेवण्याआंधी चर दोस्ता कर बर. हा इथं पाय ठेवण्याआंधी चर दोस्ता कर बर. कन कन रुद्र कनन शिवरायांचा आधार. मराठा वनव कसा कसा तुला झेपर, मराठा वनव कसा कसा तुला झेपर. मराठा आता, मराठा आता, मराठा आता गुपित बादशाही ठोकर. शिवराज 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 राजा रे, शिवराज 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 राजा रे.